ते आपण डिश करतो हां मग हां समोर हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून दिले जायची ही साधारण एक शंभर दीडशे हे खूप खाली याची घरी आहे गाडी आहे सागर मुवमेंट आहे का तुझा तुझं मी येतो खाली खाली अरे आपल्याला डिफेक्ट झाले लवकर यायचंय तुम्ही तीन नंबर हा लास्ता येईल

पुढच्या वेळेला पण असं फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतःच करायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथनं मी सेफ व्हायला पाहिजे जाणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समजलं